माझं घर दे, त्याशिवाय मी उठणार नाही इथून.
डोळ्यांदेखत बंगला जमीनदोस्त होताना पाहिला आणि या महिलेच्या संयमाचा बांध फुटला. ही दृश्य आहेत पिंपरी चिंचवडमधली. इंद्रायणी काठी असलेल्या छत्तीस अनधिकृत बंगल्यांवर हातोडा पडलाय. ज्या बिल्डरांनी फसवलं त्यांच्यावर कारवाई करा, भाजपच्या ज्या नेत्यांनी फसवलं त्यांच्यावर कारवाई करा, अशी मागणी ही महिला करते. पिंपरी चिंचवड शहरातल्या इंद्रायणी नदीपात्रातल्या निळ्या पूर रेषेत उभारण्यात आलेल्या छत्तीस अनधिकृत बंगल्यांवर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने बुलडोझर चालवलाय. सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिल्यानंतर पिंपरी चिंचवड महापालिकेने चिखली इथल्या इंद्रायणी नदीपात्रात उभारण्यात आलेल्या या बंगल्यांवर बुलडोझर चालवलाय. पण आपल्याला फसवलं गेल्याचा दावा करत या महिलेनं जिथे बंगला होता तिथेच बसून भाजपच्या नेत्यांवर आरोप केलाय.
माझं घर दे, त्याशिवाय मी उठणार नाही इथून. दोघं या म्हणा, राहुल जाधव जरे सगळे या. तुमच्या खेटा घालून घालून मेले मी. तुम्हाला अजून दया आली नाही. माझं सगळं वाटोळं केलं, सगळं वाटोळं केलं. कुठं जाऊ? तू ये, नाही तर मी इथं मर. माझं सगळं सगळं घालवलं त्या.
चला चला मग.
उठणार नाही मी इथून.
बाईक केलं का लोकमत?
ओ या ना, या सगळे इकडे या.
हो, या इथं या येऊ.
काय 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 नाही केलं मी घरासाठी. माझं किती कर्ज. मला कोणी हात लावू नका, कोणी हात लावू नका, माझ्या जवळ येऊ नका कोणी.
गबस नाही, गबस बरं हात नाही लावत गवस.
पण ठीक आहे, त्यांना त्यांची भडास निघू द्या, काय बोलू नका त्यांना.
बडाच नाही, माझं सगळं वाटोळं केलंय त्यांनी.
त्याला मा- आपण काय करायचं ते करूया आपण.
त्याच जोपर्यंत देत नाही मी उठ-
त्याला एकट्याला कशाला म्हणताय? त्या ह्याला बी म्हणा की पाडणार आहे पालिकेला बी. हा मग पालिके पण पैसे घेतले तेव्हा काय नाही, आणि घर पाडले त्यांना नाही बोलत तुम्ही.
ज्याने कोणी माझं वाटोळं केलं, माझं दिलं शिवाय मी उठणार नाही.
पैसे देऊन घेऊन ग बसले त्यांनी तेव्हा.
शेवटच्या क्षणापर्यंत पळत होते मी, शेवटच्या क्षणापर्यंत पळत होते.
मरू द्या ना, जाऊ द्या. एवढं घर गेलंय तर काय करायचंय माणसाला घेऊन?
कुणालाच दया नाही आली.
मरू द्या ना, महिलातच जमाय ना आपण. जीवन जिवंत राहून काय करणार आहे आता? काय करणार आहे जिवंत राहून सांगा ना. म्हणजे हे बघायला का सगळं? स्वतःचा खर्च केला, एवढं कर्ज काढून स्वतःचा खर्च करून परत अजून पाल्याचे पण पैसे द्यायचे.
वकिलाला द्यायसाठी कुठून कुठून मी पैसे, एक अंगावर दागिना नाही ठेवला मी.
पोरांची वर्ष वर्षभर फीस नाही भरली याच्यासाठी वकिलाला पैसे दिले माहितीये का?
माझा
कोणच नाही ऐकून घेतलं आमचं, कुठंच कोणच.
कुठं जाणार नाही जोपर्यंत कुत्रा येत नाही इथं जरे तोपर्यंत हलणार नाही मी इथून.
पटापट करून साम- सामान काढायला पण वेळ नाही दिला. दोन दिवस वेळ द्या म्हणलं तरी नाही दिला. कुत्र्यासारखं सामान काढलं घरातून बाहेर.
रात्रीच्या तीन वाजता दोघं नवरा बायको आम्ही सामान खाली करत होतो. आज असं असं कुठं कोण
आम्ही इथलेच आहेत ना. वोट वोटिंग घेताना येतात मागायला, वोटिंग द्या वोटिंग द्या म्हणते आणि घर पडलं तर कोण मदत करत नाही.
वोटिंग घेताना किती पुढं पुढं येत होते. हा? आणि कोण विचारायला सुद्धा आलं नाही आम्हाला.
टॅक्स घेतात, लाईट बिल घेतात, पाणी देतात, सगळं देतात आणि तीच पालिका येऊन पाडते.
आमच्या आमच्या कष्टाच्या पैशाने केलं होतं आम्ही. आमच्या नवऱ्याच्या हालत बघ म्हणावं त्यांना.
मेन म्हणजे प्रशासनाचं ब्ल्यू लाईन असताना तुम्ही खरेदी खत गेलं, रजिस्ट्रीचे पैसे घेतले, टॅक्स घेतला, नळपाणी घेतलं, त्यानंतर लाईट बिल घेतलं, सगळं घेतलं. हे सगळं झाल्याच्या नंतर तुम्ही इतके दिवस कुठे गेले होते? सगळं घरं पूर्ण झाल्याच्या नंतर ही आमच्याबरोबर हे पूर्ण भारत देशाचं पण नुकसान आहे, हे त्यांना कसं कळत नाही. आता माननीय आयुक्त साहेब हसत हसत मुलाखत देत होते, कारण त्यांना ही खेळ वाटतोय, पण आमचा इथं जीव जातो हे त्यांना नाही कळत सर. कारण ते त्या त्या पातळीला ते नाही गेलेले. कारण माननीय न्यायालयाने, सुप्रीम कोर्टाने न्याय निर्देश दिले होते की तुम्ही हे बांधकामं पाडा. त्यांनी आम्हाला एकही दिवसाचा वेळ नाही दिला सर. आमचं सुप्रीम कोर्टाचं जे जजमेंट झालं ते पाच तारखेला झालं, नऊ तारखेला ऑर्डर आमच्याकडे आली आणि पंधरा तारखेला त्यांनी सांगितलं की तुमचे सतरा तारखेला घरं बांध पा पाडणार आहे. आणि गेली तीन दिवस झालं एवढा मोठा पाऊस आहे सर, तुम्ही जर बघितलं प्रचंड मोठा पाऊस आहे. आम्हाला इथून शिफ्ट करण्याची पण वेळ दिली नाही. म्हणजे एवढी का एवढी का घाई ह्यांना आम्हाला रस्त्यावर आणण्याची एवढी काय घाई सर? आम्ही पण इथं भारतातच राहतोय, आम्ही कुठून बाहेरून आलेलो नाही सर, बाहेर देशातून नाही आलेलो.
अनधिकृत बंगला मालकांना तर शिक्षा मिळालीच आहे, पण आता हे बंगले बांधणारे बिल्डर, त्यांना परवानगी देणारे अधिकारी आणि यावर राजकीय वरदहस्त देणाऱ्यांवर कारवाई होणार का, असा प्रश्न उपस्थित होतोय. पिंपरी चिंचवडहून विकास चौधरी, लोकमत डॉट कॉम.